नमस्कार द्राक्ष उत्पादक मित्र हो, आज आपण आलो आहोत निफाड तालुक्यातील गाजरवाडी येथील प्रयोगशील प्रगतिशील द्राक्ष उत्पादक, आपलं द्राक्ष निर्यात करणारे भारतजी गाजरे यांच्या शेतामध्ये. त्यांच्याकडे एकूण वीस एकर द्राक्ष बाग आहे आणि त्यात प्रामुख्याने फ्लेम, थॉम्सन आणि सुधाकर ह्या व्हरायटीज आहेत. आणि फ्लेमचं गेले कित्येक वर्षापासून ते निर्यात करतात नेचर वन एक्सपोर्टरला आणि अं, युरोपसाठीचं जे अं, सुधाकर आणि थॉम्सनचं ते निर्यात करतात पी पी एफला. आपण कुठल्या अं, व्यापाऱ्याला किंवा कुठल्या एक्सपोर्टरला माल देतो याच्यावरून आपल्या उत्पादनाची क्वालिटी ही ठरत असते. पी पी एफ आपण जाणून आहात की किती अ, चोखंदळ अ, आहेत माल घेण्याच्या संदर्भामध्ये, तर अतिशय जाच परख किंवा माल लेते. तर अ, फ्लेमच्या प्रॅक्टिसेसबद्दल अजून फार अज्ञान आहे अ, शेतकऱ्यांमध्ये, तर आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया की फ्लेमचं ते पी जी आर मॅनेजमेंट कसं करतात. भारतजी, प्रिब्लूम स्टेजमध्ये आपण जी ए किती देतात फ्लेमला?
दहा पी पी एम.
हँड डिपिंग की स्प्रे?
स्प्रे.
गच्च ना?
हा, गच्च.
आणि त्यानंतर सायझिंगसाठीचे जी एचे स्प्रे कसे असतात?
तीन ते चार एम एमला आहे ना तीस ग्रॅम जे एजीटेक सहाशे एम एल आणि परत आ, नऊ ते दहा एम एमला आहे ना एजीटेक सहाशे एम एल आणि तीस ग्रॅम जे, दोनच पीज.
हं. दोनच स्प्रे जातात.
हां.
आणि त्याच्यामध्ये तुमचं फायनलला साईज किती असते फ्लेमची?
अठरा एकोणीस असते.
अठरा एकोणावीस.
हा, हे रुस्टॉक वन टेनर आहे.
हा वन टेन आर आहे मित्रांनो, हा रूटस्टॉक वन टेन आर असून त्यांची अठरा प्लस साईज असते आणि टोटल त्यांचं पी जी आर जातं, दोन सायझिंगचे स्प्रे असतात, तीस तीस ग्रॅम जी ए दोनदा जातो आणि त्याच्यामध्ये ऑर्चिडचं एझिटेक सी पी पी यू सहाशे सहाशे एम एल दोनदा जातं. धन्यवाद.